अकोले तालुक्यातील आंबीतखिंड येथे आदर्श माता कैलासवासी बुधाबाई नामदेव भोजने यांच्या द्वितीय पुण्यस्मरण दिनानिमित्ताने विविध मान्यवरांना सह्याद्री गौरव पुरस्कार व संविधान गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. हरिभक्त पारायण शोभाताई तांबे, ज्येष्ठ पत्रकार शांताराम काळे, आदर्श शिक्षक व कोविड योद्धा दीपक बोराडे, हरिभक्त पारायण पानसरे महाराज, एम एच टाइमचे संपादक गणेश आवारी, भानुदास गोरडे माजी सरपंच, छायाताई राजपूत कार्याध्यक्ष निसर्ग व पर्यावरण महामंडळ महाराष्ट्र राज्य, डॉक्टर पोपेरे, साईनाथ वाळेकर शिक्षण अधिकारी, दिगंबर नवाळे क्रीडा शिक्षक या मान्यवरांचा त्यांच्या कार्याबद्दल सन्मान करण्यात आला. त्यांना सह्याद्री भूषण व संविधान गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. या प्रसंगी प्रमोददादा मोरे, अध्यक्ष, निसर्ग व पर्यावरण महामंडळ महाराष्ट्र राज्य, माजी महापौर श्रीमती शकुंतलाताई धराडे, सरपंच यमुनाताई धनकुटे, हबप्प संतोष साबळे सर, सीताराम गोरडे सर, मुख्याध्यापक अनंत तिटकरे सर, पोलीस अधिकारी डी एम भांडकोळी, डॉक्टर रवींद्र जाधव, मिलिंद खरे तसेच लालजी भोजने मुंबई, सुरेश भवारी आदी मान्यवर उपस्थित होते. आभार श्री रामनाथ भोजने यांनी मानले. Tv News नेटवर्कसाठी प्रतिनिधी तुकाराम पोपेरे.